जत तालुक्यातील बाजच्या माळरानावर फुलली आहे झिरो बजेट शेती. बघूयात SBN न्यूजचे प्रतिनिधी संजय गुरव यांचा हा स्पेशल रिपोर्ट. जत तालुक्यातील बाड इथं ओसाड माळरानावरती फुलली आहे झिरो बजेट नैसर्गिक शेती. गेल्या 3 वर्षांपासून बाज अंकले गावच्या मध्यवर्ती असणाऱ्या ओसाड खडकाळ आणि पाण्याचा स्रोत कमी असलेल्या माळरानावरती बंडू धोंडीराम हाक्के या शेतकऱ्यांना ही शेती फुलवून यशस्वी होण्याचा मान नुकताच पटकवला आहे. गेल्या 3 वर्षांपासून पद्मश्री सुभाष पाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मधुकर बापू पिसाळ यांच्या सहकार्यानं हाक्के यांनी ही झिरो बजेट नैसर्गिक शेती फुलवण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला. त्यांनी हा उपक्रम हाती घेतल्यानंतर गावातील तसेच शेजापाजारी रासायनिक शेती आणि भरमसाठ पाण्याचा अयोग्य वापर करणाऱ्या मंडळींनी याचा तिरस्कार केला. मात्र या उपक्रमात यश मिळाल्यानंतर बंडू हक्के यांच्या झिरो बजेट नैसर्गिक शेतीला पाहण्यासाठी आसपासच्या गावातील शेतकऱ्यांनी रांग लावलेली आहे.
गेले 2 ऑक्टोबर 2014 पासून मी झिरो बजेट नैसर्गिक शेती करतोय. माझ्याकडे ऊस आहे, डाळिंब आहे, कांदा आहे, बाजरी आहे, मक्का, शाळू अशी मी 8 ते 10 प्रकारची पिकं करतोय. ह्याचा फायदा असा आहे की हे अन्न हे जे या झिरो बजेट नैसर्गिक शेतीतनं पिकतंय ते पूर्ण विषमुक्त पिकतंय. त्याला साठवण क्षमता चांगली आहे आणि खर्चाचं बजेट बघितलं तर खर्च नसल्यासारखाच आहे, म्हणजे फार कमी खर्च आहे. कोणतीही निविष्ठा विकत आणण्यासाठी बाजारात कोणत्याही रासायनिक दुकानात जावं लागत नाही. सगळे बुरशीनाशकं, कीटकनाशकं, जे पिकाच्या वाढीसाठी लागणारं जीवामृत हे सगळं घरच्या घरी तयार केलं जातं आहे आणि तेच आपण वापरतोय. याला जे भांगलन खर्च आहे ते पण लागत नाही आहे, कोणत्याही प्रकारची मशागत नाही आहे. तण हे धन आहे अशा स्वरूपात ही नैसर्गिक शेती असते आणि पूर्ण स्वावलंबी शेतकरी म्हटलं तर नैसर्गिक शेतीतच होऊ शकतोय, दुसऱ्यावर कोणतंही अवलंबून राहत नाही आहे.